ते पैसा जिथे असणार तिथे राजू पाटील असणार. आणि राजू पाटील हितेंद्र ठाकूरचा झाला नाही तर तो लोकांचा काय होणार आहे? ओबीसी राजकारणातून पैसे कमवायचे आणि पैशातून राजकारण, हे त्यांचं काम आहे. त्यांना लोकांच्या समाजसेवा, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर काही पडलेलं नाही. आज तुम्ही बघा, आज तुम्ही बघा, मी हितेंद्र ठाकूरला मानतो, ते आमदार असले, आमचे त्यांचे विचार अलग आहेत, पण हितेंद्र ठाकूरने कुठे असा प्लॉट कुठे हडप केला आहे स्वतःहून, बायकोच्या नावाने, पोराच्या नावाने, असं मला कुठे दिसलेलं नाही. पण राजू पाटील या सगळ्या लोकांना, माझ्याकडे खूप मॅटर आहेत राजू पाटलांचे, याच्यामध्ये राजू पाटलांनी हजारो करोड रुपयाची प्रॉपर्टी जमा केलेली.
स्नेहा पंडित दुबेंची याच्यावरती काय भूमिका वाटते तुम्हाला?
मग त्यांनी बघा, त्यांनी क्लिअर कट भूमिका घ्यायला पाहिजे होती गाव बचाव मध्ये, म्हणजे गावांच्या बाजूने. त्या मी त्यांना बघितलं गेल्या आठ महिन्यापासून, दहा महिन्यापासून ते आमदार झालेले आहेत, फक्त विधानसभेत बघतात, त्यांच्या रील येतात. हा जो प्रश्न आहे वसईचा प्रश्न, वसईचा एकोणतीस गावचा हा मुळात प्रश्न महत्वाचा आहे.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये एकोणतीस गावचा समाविष्ट केल्याने एकोणतीस गावकऱ्यांमध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. गेल्या अनेक वर्षांपासून ऍडव्होकेट जिमी गोन्साल्विस हे एकोणतीस गावाचा लढा लढतायत. आता Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक एकोणतीस गावांसोबत होईल की एकोणतीस गावांशिवाय होईल, जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला कायदेतज्ञ ऍडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहेत. जिमीजी, आता एकोणतीस गावांच्या सोबत निवडणुका होणार आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, सोबत नाही होणार. ऑलरेडी आम्ही हायकोर्टमध्ये दोन पिटिशन फाईल केलेले आहेत, एक पंचवीस तारखेला मागच्या महिन्याचे आणि एक दोन तारखेला, दोन सप्टेंबर, ज्याच्यामध्ये आम्ही ते शासनाचे दोन्ही जे फ्रॉडमधून जी आर आलेले आहेत तेरा ऑगस्टचे, ते दोन्ही चॅलेंज केलेले आहेत. विजय पाटील आणि मी ते आम्ही याचिका दाखल केलेली आहेत. त्याच याचिकेचा संदर्भ घेऊन आम्ही महापालिकेत ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, जे प्रारूप प्रभाग रचना जी त्यांनी दिलेली आहे ती, आणि त्या ऑब्जेक्शननुसार आता सगळा विषय हायकोर्टाच्या पुढे आहे आणि हायकोर्टमध्ये आम्ही दोन्ही जे जी आर आहेत ते सेट असाइड करू.
इतका मोठा लढा गावांसाठी उभा केला होता विवेक पंडितांनी, काय आता वाटते तुम्हाला? कुठेतरी त्या गावकऱ्यांबरोबर विवेक पंडित आणि त्यांच्या ज्या आता कन्या आहेत, ज्या आताच्या आमदार आहेत, त्यांनी कुठेतरी एकोणतीस गावाच्या लोकांना धोका दिलाय, काय वाटते तुम्हाला?
दिलंच आहे ना, वाटायचं काय. दोन हजार नऊला मी ऑफिशियली काँग्रेसचा कॅन्डिडेट होतो. आमच्या सगळ्या गाववाल्यांनी मतं विवेक पंडितला दिली या सगळ्या गोष्टीवर. तेव्हा जर लोक आमच्या काँग्रेसच्या मागे उभं राहिली असती तर आज ही पाळीच आली नसती. म्हणजे आज वसईची जी हे बदनामी आणि वसई जी मागे गेलेली आहे, अनिल पवार सारखे ऑफिसर जे आले आणि गावं चौदा वर्ष चुकीच्या पद्धतीने महापालिकेत राहिली, याला कुठेतरी विवेक पंडितच जबाबदार आहेत. ते झाल्यानंतर आम्ही विजय पाटीलला आम्ही पुढे करून दोन हजार चोवीसला कुठेतरी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करत होतो. तर शहरी मतांच्या याच्यावर जे आता वोट चोर गद्दी चोर चाललेला आहे, वोट चोरीचं हे करून त्यांनी त्यांची मुलगी भाजपमधून निवडून आणली, नुसती निवडून आणली. आता ती गावं महापालिकेच्या बाहेर होती, तरी शासन निर्णय घेते. ग्रामविकास सांगते आम्ही गावं सोडली, नगर विकास सांगते आम्ही गावं घेतली, आणि आमदारबाई काहीच बोलत नाही. खाली वसईभर फक्त नवीन नवीन कपडे घालून फिरते. नवीन नवीन कपडे घालून फिरायला का आमदार झालेली आहे का? हे वसईचे गाव, हे गावकरी आहेत, हे गावकरी हे काय सोडणार आहेत का? तिथे श्रीलंकेमध्ये क्रांती झाली, ती कशी झाली? Vivek Pandit आमदार झाला आणि विवेक पंडितने या गावांच्या मुद्द्यावर माझ्या पुढे आमदार झाले, तेव्हा मी निवडून आलो असतो तर कॅबिनेट मिनिस्टर झालो असतो काँग्रेस पक्षातून.
दोन नावं आहेत, एक आहे राजीव पाटील आणि दुसरा आहेत Vivek Pandit.
येस, दोघंच दोघंच दोघं मिलीजुली आहेत.
यांची काय मैत्री आहे का?
दोन हजार नऊ ला जेव्हा मी उभा राहिलेलो होतो तेव्हा काँग्रेसमधून मला म्हणजे हितेंद्र ठाकूरला ही सीट सोडायला सांगितलेली विलासराव देशमुखांनी. राजीव पाटीलने शेवटच्या मोमेंटला नारायण मानकरचा फॉर्म ठेवला आणि विवेक पंडितने त्याला ऑब्जेक्शन घेतलं, त्यामुळे तो फॉर्म राहिला. नाहीतर दोन हजार नऊ लाच मीच वसईचा आमदार होतो.
आता ते ओबीसीचे नेते झालेत, काय म्हणणं आहे तुमचं?
ना ते नेते नाही, ते फक्त पैशाचे नेते आहेत. ते पैसा जिथे असणार तिथे राजू पाटील असणार. आणि राजू पाटील हितेंद्र ठाकूरचा झाला नाही तर तो लोकांचा काय होणार आहे ओबीसीचा?
म्हणजे स्वतःच्या भावाचं झाले नाहीत.
नाही ना, काय त्यांचा धंदा हा कसला आहे? व्यापार, राजकारणातून पैसे कमवायचे आणि पैशातून राजकारण करायचं, हे त्यांचं काम आहे. त्यांना लोकांच्या समाजसेवा, लोकांच्या ज्या समस्या त्यांच्यावर काही पडलेलं नाही. आज तुम्ही बघा, आज तुम्ही बघा, मी हितेंद्र ठाकूरला मानतो, ते आमदार असले, आमचे त्यांचे विचार अलग आहेत, पण हितेंद्र ठाकूरने कुठे असा प्लॉट कुठे हडप केला आहे स्वतःहून, बायकोच्या नावाने, पोराच्या नावाने, असं मला कुठे दिसलेलं नाहीये. किंवा तो धंदा करतोय कुठे वसईमध्ये, असं मला कुठे दिसलेलं नाही. आणि दिसलं असतं तर मी जाहीर सांगितलं असतं. पण राजू पाटील या सगळ्या लोकांना, माझ्याकडे खूप मॅटर आहेत राजू पाटलांचे, याच्यामधून राजू पाटलांनी हजारो करोड रुपयाची प्रॉपर्टी जमा केलेली आहे. भाजप त्यांना आता ईडीचा धोका हे दाखवून त्यांना ब्लॅकमेल करते आणि ते त्यांचं काम करतात. त्यामुळे मी पहिल्या दिवसापासून तुम्ही जेव्हा पण मला कोणत्या पत्रकारांनी विचारलं, मी तेच सांगितलं, राजू पाटील हा धंदेवाला माणूस आहे, तो काय राजकारणी माणूस नाहीये.
विधानसभा निवडणुकीमध्ये राजीव पाटील यांनी छुपी मदत स्नेहा पंडित यांना केली होती, त्यामुळे कुठेतरी जो शहरी पट्टा आहे त्या शहरी पट्ट्यामध्ये त्यांना आघाडी मिळाली.
ना ते मला काय, मी काय सांगता येत नाही, पण नालासोपाऱ्यात त्यांनी केली असेल. वसईत त्यांना मानतच कोण आहे राजू पाटलांना की ते मतांचं काय करू शकतात. फार फार धंदेवाल्यांना ते सांगू शकतात आणि धंदेवाल्यांवर बघून लोक मतं देत नाही, समजून घ्या. लोक मतं कोणाला देतात की जे समाजासाठी लढतात, जे सामाजिक कार्य करतात, त्यांच्या मागे लोक उभं राहतात. आता हे पैशाची राजनीती पण बीजेपी करते. आज मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना आज आमच्या राहुलने उघडं पाडलंच आहे ना. म्हणजे कसं आहे की, आणि आज आपल्या शेजारच्या राष्ट्रात तुम्ही बघत आहात, श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये आणि आता कालचं नेपाळमध्ये हे जे चंगळवाद झालेला आहे, तर लोक कुठे तर उठाव करतातच आहेत ना. त्यामुळे लोकही समंजस असतात. फक्त लोक कशी, लोकशाहीमध्ये लोक प्रत्येकाला हे देत असतात, संधी देत असतात.
Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आता डोळ्यासमोर आपल्याला पाहायला मिळते. महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी एकत्रित लढेल का? कारण दोघांना पण एकमेकांची साथ लागणार आहे.
नाही, मी तुम्हाला परत सांगतोय, ही जी निवडणूक आहे ना, ही ओबीसीची जी पिटिशन आहे त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने जे डायरेक्शन दिले आहेत, सब्जेक्ट टू ओबीसी पिटिशन, याच्यानुसार त्यांना डायरेक्शन दिलेले आहेत राज्य निवडणूक आयोगाला. आणि इथे आमचे एकोणतीस गावच्या जे गावं जे यांनी फ्रॉड केला आहे, जो अनिल पवार आतमध्ये आहे, त्यांनी जी गेल्या पंधरा महिन्यापासून गावं ठेवली आणि हा पेपरवरचा जो फ्रॉड आहे तो आजच मी ईडीच्या ऑफिसरला पाठवलेला आहे आणि तो सगळा हे सगळं आम्ही घेतलेलं आहे. त्यामुळे जे ज्या जी आरच्या आधारे ती गावं महापालिकेत ठेवायला बघतात ती काय राहणार नाही, ते हायकोर्टामध्ये एक मिनिटात सेट असाइड होतील आणि गावं ग्रामपंचायतमध्ये येऊनच निवडणुका होतील.
तुम्हाला काय वाटतं, आताच्या ज्या आमदार आहेत Sneha Pandit Dubey यांच्या वडिलांनी एकेकाळी खूप मोठा संघर्ष केला, त्यामुळे त्यांची एक पॉलिटिकली एक इमेज तयार झाली, महिलांना मारहाण झाली आणि आता कुठेतरी ते बॅकफुटला दिसतात आहेत. स्नेहा पंडित दुबेंची याच्यावरती काय भूमिका वाटते तुम्हाला?
ना त्यांनी बघा, त्यांनी क्लिअर कट भूमिका घ्यायला पाहिजे होती गाव बचावमध्ये, म्हणजे गावांच्या बाजूने. त्या मी त्यांना बघितलं गेल्या आठ महिन्यापासून दहा महिन्यापासून ते आमदार झालेले आहेत, फक्त विधानसभेत बघतात, त्यांच्या रील येतात. हा जो प्रश्न आहे वसईचा प्रश्न, वसईचा एकोणतीस गावचा हा मुळात प्रश्न महत्वाचा आहे. त्यांनी त्याच्यावर त्यांची स्पष्ट भूमिका द्यायला पाहिजे होती. आणि जर त्यांची पक्ष भाजप जर गावांच्या विरोधात आहे तसं त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे होतं. आता हा जी आर जो काढला तेरा तारखेला, जो ऑगस्टला काढला, तो it is a fraud. मग तो फ्रॉड जर असेल तर तुम्ही सांगत सांगू शकत नसाल तर तुम्ही कशाला या पदक घुसवायची, राजीनामा देऊन बाजूला व्हायचा, त्याच्यातून तुम्हाला काय आउटकम निघणार नाही. आणि वसईच्या लोकांना माहीतच आहे ना की ह्यांची पोझिशन भाजपमध्ये काय आहे. जर बघा कसं आहे की गावं सेक्शन तीन नुसार गावं घेणं काढणं हा मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे, पण त्याला घटनेत एक तरतूद दिलेली आहे ना. दोन हजार अकराला आमच्या पृथ्वीराज चव्हाणनी जी गावं काढली ती दोनशे त्रेचाळीस क्यूची पूर्ण प्रक्रिया करून काढली, म्हणून आज पण आम्ही त्याच्यावर ठाम सांगतोय ना की ती गावं ग्रामपंचायतमध्ये आहेत. तसं भाजपाला घ्यायचं असेल तर भाजपाने घ्यावं ना, पण ती प्रक्रिया करावी. ती प्रक्रिया न करताच पेपरवरची सगळी हेराफेरी करून ती गावं जर महापालिकेत ठेवायचा प्रयत्न करत असेल आणि आमदार जर त्याला सपोर्ट करत असेल तर अशा आमदारांनी राहायचं कशाला, राजीनामा देऊन बाजूला व्हायचं. नाही झाले तर आम्ही कोर्टातून उद्या काढणारच आहोत, त्यांना वसईत फिरूनच नाही देणार आहोत या मुद्द्यावर.
धन्यवाद जिमीजी. तर त्यांनी असं स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की जर ही एकोणतीस गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून निघाली नाहीत तर आमदार स्नेहा पंडित दुबे यांना एकोणतीस गावामध्ये आम्ही फिरून देणार नाही. खरं तर दोन हजार दहा ला एकोणतीस गावांचा मुद्दा ऐरणीवरती आला होता, अनेक लोकांना लाठीचार्ज झाला, यामध्ये अनेक महिलांनी नाहक त्रास देखील भोगला. पोलीस या गावकऱ्यांशी कसे वागले ते देखील आपण पाहिलं. त्या काळच्या लढाईमध्ये जे महापौर होते राजीव पाटील यांनी विरोधकाची भूमिका निभावली होती आणि आज तेच राजीव पाटील Sneha Pandit Dubey यांच्यासोबत आहेत की काय, अशी चर्चा आता Vasai Virar शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर माजी महापौर राजीव पाटील यांनी यांची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. एकतर त्यांनी भाजपमध्ये जावं किंवा त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये राहावं. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.